नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्ही त्यामध्ये तुमचं करिअर बनवू इच्छित आहात तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करू शकतात आणि सोबतच जे नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी काय घेऊन आलेली आहे, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्याजवळ जे कुर्तीजचं कलेक्शन आहे ना त्याचे काही रँडम आणि न्यू कलेक्शन, अपडेटेड कलेक्शन. तर मित्रांनो, जर इंटरेस्टेड असाल तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर चला मित्रांनो, आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचा पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे ही जी कुर्ती तुम्ही इथे पाहत आहेत, लॉंग ए लाईन कुर्ती तुम्हाला ही मिळत आहे. कलर तुम्ही पहा, एकदम सिम्पल सोबर कलर आहे, एकदम असा म्हणतात ना हेवी वर्क त्यावर नाही आहे. ऑफिस वेअर म्हणून, इंडियन ऑफिस वेअर म्हणून पण ही वस्तू खूप जास्त पसंत केली जात असते. त्याच्या वर्कची जर मी ते गोष्ट करू ना मित्रांनो, ते एकदम सोबर वस्तू आहे, जास्त हेवी काम नाही आहे. फक्त याच्या नेक एरिया जो आहे ना त्या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे. लॉंग स्लीव्सची ही वस्तू तुम्हाला मिळत आहे. हलकासा सिक्वन्स आणि एम्ब्रॉयडरीची फिनिशिंग देण्यात आलेली आहे आणि that's it. आणि ही Indian formals kind of wear तुमच्यासाठी इथे रेडी झालेली आहे. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपण आपले नेक्स्ट जे आपले सॅम्पल इथे होणार आहे ते. आता ते जे सॅम्पल तुम्ही इथे स्क्रीनवर पाहत आहेत, कलर तुम्ही पहा, एकदम छान असा कलर आहे. ब्लॅक कलरची त्यावर एम्ब्रॉयडरी करण्यात आलेली आहे आणि एम्ब्रॉयडरीनंतर यावर छान असं चेक्स बॉक्स पॅटर्न ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे लुकवाईज ही वस्तू पण एकदम छान तुम्हाला इथे मिळत आहे आणि याच्यासोबत तुम्हाला बॉटम पेअर करण्यात आलेली आहे मित्रांनो, तो इथे तुम्हाला प्लस पॉईंट मिळत आहे. बॉटम आणि याचं टॉप दोघांचं छान असं कॉम्बिनेशन आहे आणि याच्यावर तुम्ही पाहाल तर छान असं स्टोन वर्क करण्यात आलेलं आहे, त्याचाही लुक तुम्हाला एकदम इथे क्लासी मिळत असतो. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं डिझाईन, पुढची सॅम्पल इथे कशी होणार आहे आणि ती म्हणजे तुम्ही आता स्क्रीनवर पाहत आहेत. आता यावर ना मल्टी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे दोस्तो, म्हणजे की प्रिंट्स तुम्ही पहा, वेगवेगळ्या आकाराच्या, वेगवेगळ्या डिझाईनच्या आणि वेगवेगळ्या कलरची प्रिंट करण्यात आलेली आहे. चायनीज कॉलर तुम्हाला इथे मिळत आहे, लॉंग स्लीव्स मिळत आहेत आणि ही वस्तू XXL साईजमध्ये आहे. आमच्याकडे दरेक साईजमध्ये तुम्हाला वस्तू मिळतात, small, medium, large, XL, double XL, triple XL, 4XL, 5XL पर्यंत सुद्धा तुम्हाला आमच्या इथे जे क्लोथ्स आहेत ते मिळत असतात. म्हणून ज्या प्रकाराची तुमची रिक्वायरमेंट असते तशा प्रकारच्या सगळ्या वस्तू तुम्हाला आमच्या इथे मिळतील. तर मित्रांनो, ajmera fashion एक अशी जागा आहे तिथे तुम्हाला एकाच ठिकाणी एक मॅन्युफॅक्चरपासून सरळ एक रिटेलरला होलसेलमध्ये या सगळ्या वस्तू प्रोव्हाइड होतात. म्हणून जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर तुम्ही घरी बसून तुमचा बिझनेस करू शकतात. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल आणि ते म्हणजे ही छान अशी कुर्ती. आता तुम्ही पाहाल डार्क कलर आहे, पर्पल कलर आहे आणि त्यासोबतच त्यामध्ये हलकासा टू टोन बेस देण्यात आलेला आहे आणि ही वस्तू पण तुम्हाला एक्सेल साईजमध्ये मिळत आहे. लॉंग स्लीव्हची वस्तू आहे, राऊंड याचा नेक ठेवण्यात आलेला आहे, पूर्ण लेंथ ए लाईन कुर्ती तुम्हाला ही मिळत आहे. तर मित्रांनो, यामध्ये खूप सगळे कलर्स तुम्हाला मिळत असतात. सेट वाईज वस्तू मिळते, सिंगल पीस तुम्हाला आमच्या इथे मिळणार नाही. सेट वाईज म्हणजे 6 पीसेसचा सेट असेल तर त्यामध्ये 6चे 6 कलर वेगळे असतात किंवा 6चे 6 डिझाईनही वेगळे मिळत असतात. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं नेक्स्ट सॅम्पल आणि ते सॅम्पल म्हणजे की ही जी वस्तू तुम्ही पाहत आहेत पूर्ण ही तुम्हाला अम्ब्रेला ड्रेस मिळत आहे. मित्रांनो, याचं म्हणतात ना आजकाल जी कतान डिझाईन चालू आहे त्या कतान पॅटर्नमध्ये ही वस्तू आहे. नेक एरिया याचा पण खूप छान आहे, प्रिंटिंग खूप छान आहे, कलर अट्रॅक्टिव्ह आहे, कॉम्बिनेशनही खूप छान घेण्यात आलेलं आहे, फिटिंग तुम्हाला छान मिळत आहे, क्वालिटीही याची A1 इथे ठेवण्यात आलेली आहे. यामध्येही तुम्हाला वेगवेगळे कलर ऑप्शन अवेलेबल आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला ती पाहायची असेल, प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत तिथे कॉल करा किंवा मेसेज करा. पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील. तर मित्रांनो, तुम्हाला Ajmera Fashionमध्ये खूप सगळ्या वस्तू मिळतात, म्हणून जर तुम्ही एक हाऊसवाईफ आहेत आणि तुम्हाला घरी बसून तुमचा बिझनेस सुरू करायचा आहे तर तुम्ही आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करू शकतात. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी रेग्युलर अशा प्रकारचे व्हिडिओज घेऊन येत असते, म्हणून जर तुम्हाला रोज अशा प्रकारचे व्हिडिओज पाहायचे असतील, न्यू आमचं अपडेटेड कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही काय करू शकतात, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकतात आणि सोबतच जे नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात तुम्ही विसरू नका. I hope तुमच्यासाठी आपला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता, तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.